पाऊस नाही झाला तर जनावरांना टाइम आला, या उपास तापस राहतो ना आपल्यावर आला. आता जनावरला काय नाही आपल्याला, आपण मस्त तेल लावून चपात्या खायचं, पण आता ते रोट्या मिळात्या का नाही काय नो.
आता काय आहे, पावसानं कोपलं, निसर्ग कोपल्यावर काय करणार आहे?
हा हा ना, जनावरचे मुख्य जनावरचे हाल ना आपली हालत आहेत.
हा ना.
आणि माणसं म्हणते नाही ना मुख्य जनावरचे हाल आहे, माणसाचं काय आता पिकलंच नाही, बाजऱ्या नाही, काहीच नाही, काय खाते माणसं? हा
अरे सरकार देईन काही का उलगे मिलगे काहीतरी देईन खायला. सरकार काय जनताला मरू देईन का?
अहो ते मला हुलगे बिलगे नाही आवडत का बाई?
मग तुला काय अशा दुष्काळात गुलाबजांबू द्यावा का काय ते सरकारनं? हा, उलगे देणं मुश्किल झालंय.
आपण मग दुसरं काय मग ते भारी तांदूळ ते काही म्हणायचं का? हुलगे हुलगे मला नाही आवडत बाई ते हुलगे.
तुला काय बासमती तांदूळ द्यावा का?
बस पण तांदूळ पण मग ते खायला तर चवदार लागलं पाहिजे ना. हा
खायचं काय पोट भरायचं पाहायचं का खायचं पाती?
बाई
अरे दमनी दमनी.
मी बी पडले होते, तुम्ही पुढं वाल पडले, मी तुमच्या बाई.
अरे आपण मोकळच वलगडू राहिलो, पाण्यावाले कसे चालत ये तिथून.
हो ना बाई, आई देवाला पाणी नेणार इथूनच जाते ना बाई.
हा इथून जाते या रस्त्यानी.
आपला रस्ता इथून तिथून गोदावरी पर्यंत जातो. हे देवाला पाणी नेणार लोक श्रावण महिन्यात इथून जाते. इथं इतकं पाणी राहतं, अंधारा कोंधाराचे हे एवढाले डबकड लिंबा डेऱ्याचे पोरं नेतेत, पुन्हा शनी शिंगणापूरचे, बेलपिंपळा, सगळ्या गावचे लेकरं इकडे येतात पाण्यात.
इतकं राहत. हा
आणि ह्यो रस्ता पहा कसा झालाय. हे रस्त्याचं कोणतरी मनावर घ्यायला पाहिजे ना. इथून तिथून चांगलं आहे त्यांना, पण इथं किती हलवत असेल तुम्हाला सांगा.
हा ना,
ते आपले दिवस एवढे आलाय, आपण उलटून पडायला लागलो. रात्रीचे कसे जात असते, त्याच्यात म्हातारी माणसं राहते, लेकरं राहते.
राहते मग.
अय वय ग.
काय म्हणता?
अग ह्या कपाशीत आता अश्विनी या अशी कपाशी आपले काही होईन का ग?
आता काय व्हायचं बाई, काय करता पण आता पाऊस नाही. पावसाची वाट पाहून पाहून आता वर पाहून पाहून थकलो.
मला ते खुरपीच जाऊ दे, मरू दे गाड्या नोबू या बाय.
अहो आता काही कवाय ना खुरपून ठुली, आला तर आला, काही कवाय ना बोंड बोंड खर्च केलेला तरी निघन. हा
आता याच्यात काय खर्च केलेला निघ निध पार खाली वाकून तोडावा लागन कापूस. एवढं झाडन याला का कैरी आली काय याच्यात? याच्यावर मी किती स्वप्न पाहिले होते.
आता तुम्ही स्वप्न तर काय मत पाहतात, पण आता ते
या कपाशीच्या जीवावर म्हणलं मी काय काय करीन, किती खर्च केला होता. याला मटेरियलच्या गोण्या आहे, याला नांगरणी आहे, याला सरी पाडणं आहे, याला पाणी आहे.
काही कामाला जाऊन केलता का एवढा खर्च? माझ्या शेळ्या ऐकल्या खर्च केला.
आई बापांनी दिल ते मला कशा ना दोन पाठी एकाच्या दोन झालत तर सगळ्या इकल्या खर्च केला. अन कापूस गेला का तुला गळ्यातलं करीन अन तुला कानातलं करीन, दुसऱ्या माणसाला स्वप्न दाखवलं स्वतः स्वप्न पाहिले रा स्वप्नातच आता.
रा सपना त्या कपाशीच्या जीवावर होत.
टेन्शन नाही लेने का. मार. अरे भुकेव लागा.
साई, आपली किती मजा आहे रे. आपण गाडीमध्ये जातो, गाडीमध्ये येतो इंग्लिश शाळेत. हा भो, पहिले कुत्रे माग लागायचे, पै पै चालतो, आता इंग्लिश मॅडमची गाडी येते न्यायला. कोण बस आहे आपल्या पिकाजवळ चालल्यात. पप्पाकडे एकतर पैसे ना, आपल्याला बोर्डिंगला तर नाही टाकणार ना? पप्पाकडे पैसे नाही राहिले. नक्की बोर्डिंगला टाकी ते काय नु? हा, बोर्डिंगलाच टाकायला बसले, पैसे नाही राहिले त्याच्याकडे. नाही टाकणार, चल घरी तू गप.
अरे काय दुष्काळ पडलाय चौकड, लक्ष्मीचे चाऱ्याचं अवघड झाले. मुख्य चित्राबाचे हाल होऊ राहिले, मुख्य चित्राबाचे होऊ राहिले आणि बोलत्या चित्राबाचे होऊ राहिले. सकाळ धरून पोटात काही नाही, आग पडली, पिठ नाही, दळण नाही, भाकरी नाही, तुकडा नाही, मिरची नाही, चटणी नाही. आता नुसता पांढरा भात खायची बारी झाली. पाऊस पडू दे रे देवा, आता लय चांगलं वागू आम्ही. आम्ही बायकोला घरची लक्ष्मी मानू, आई बापाची सेवा करू, लंगड्या पांगड्याची सेवा करू, बायाकडे वाईट नजरांनी नाही पाहणार. आम्ही लय चांगले वागू आता देवा, चांगले वागू. पाऊस पडू दे बाबा, पाऊस पडू दे. लय खायवाचून हाल झाले, साऱ्या सकाळचं पोटात काही नाही. अरे बाबा कालच्या धरून भात खातोय, अरे भाकर नाही, मीठ मिरची नाही, सगळं संपले. आता पार माझी संपायची बारी झाली. पांढरा भात खाऊ खाऊ. जर ते तांदूळ संपले तर काय खावा, मग तर मेलो उपाशी. बाबा पाऊस.
ही एवढीच जागा हिरवी आहे. हे इकडे जर शिकणं जर टाक ना, आहे का काही?
काय काय करावं बाई, मस्त लावलं होतं बी, दाट गरगट लावली होती मी सगळी, दोन दोन इतीवर कपाशी लावली फुट फुट च्या अंतरावर.
हा?
पाहुण्याचे तर लय स्वप्न होते बाई, मी बुलेट घेईन आणि बोंबलत हिंडन गल्ली गल्लीनी बोळा बोळानी. आता सगळे स्वप्नच राहिले पाहुण्याचे.
हा
पाहुण्याला वाटलं मी मस्त शायनिंग मारीत हिंडन लोकांकडे पाहत. आता तर लोकांना तोंड दाखवायला जागा नाही राहिली पाहुण्याला, माहितीये का?
मग काय मरणाची उधारी झाली.
कोणा कोणाचं कर्ज केलं, कोणाची उधारी केली, कोणाकडून उसने पैसे
सोयाबीनच्या जीवावर लेक कर्ज केलाय त्यांनी.
लय केलं बाई. मग त्या पाहुण्याचंच काय, मग मी याच्याकडून घेऊच नाही त्याच्याकडून घेऊच नाही. म्हणलं आता साहेबीन भरपूर होणार आहे. कोण का बाई या पोरी साहेबीन थोडी त्या ए पोरी इकडे.
कुठं आल्या का पोरी हो?
पाहुणे.
पाहुणे होय? कोणाची इथं आल्या पाहुणे?
त्या पशु ताताची.
असं होय. आम्ही तेच म्हणलं नवीन दिसू राहिल्या पोर. तुमच्याकडे आहे पाऊस?
नाही ना, आमची सारी कपाशी वाळली.
आमच्या भागात तेवढीच एक पीक आहे फक्त कपाशी, ती वाळून चालली आता.
अरे देवा, इकडे वाळूनच चालले बाई आमच्या इकडे बी सगळे. पाय ना का खकाना झालाय.
आम्ही शाळेत जातो, आमच्या वडिलाला कितकं पण पैसे भरावे लागत.
हा ते तर आहे बाई, शाळाला खर्च लागत आणि अशी पिकं जळाल्यावर काय करणार आहे बाई माणसं तरी.
हा ना.
तिकडे दुसरे काम पण नाही राहत.
अवघड झालं बाई, सगळीकडेच अवघड झालेलं आहे.
हा ना.
तुम्ही इकडे गावाला आले होय, मामाच्या गावाला?
हा.
काय करा, काय करता आता, जा या अशा कडाकड्यान जा.
हा ना. चाल.
सगळीकडे तीच परिस्थिती आहे.
तुला काय झालं कामाचं विचारायला?
अगं मला वाटलं तू विचारशील.
तुला जास्त गरज आहे ना.
अगं तुला काय सांगू, आमची सारी कपाशी जाळली. माझ्या बहिणीचा, मोठ्या बहिणीचा साखरपुडा झाला. कापसाच्या जीवावर तिचं लग्न करायचं होतं, पण काय माहित आज सारी कपाशी जाळली. आता पप्पा लग्न कुठून करते तिचं?
माझी शाळेची फी भरायची ती आता नाही का, माझ्या पप्पालाच काम नाही, ते कुठून भरतील? त्याच्याकरता आपल्याला काम पाहावं लागन.
बाजारला गेले हा, लाडू आणायची, जिलाबी आणायची, हा ते दिलं सोडून. आणि दुष्काळ पडला म्हणे, दुष्काळात काही गरज होती का बनेला आणायची? हा
अग दुष्काळ आहे, मग दुष्काळात बनेल नाही मग कपडे घ्यायचेच नाही का दुष्काळात?
मग आता लाडू आणायचे, जिलेबी आणायची पावशेरी, तर काहीच नको बाजारातून, चालले बनेल घेऊन.
तुम्हाला घरी खायला काही कमी आहे का ग? हा
काहीच कमी नाही. रोजच्या दिवसाला ते मिरचीचा ठेसा आणि ते 4-2 वांग्याचे झाडं लावले, ते वांग्याचं भरीत पार असा घसा हे झालाय जसं ते वांग्याचं भरीत आणि मिरचीचा ठेसा रोजच्या दिवसाला.
गावरानी गावरान खाणं म्हणते त्याला.
गावरान म्हणून म्हणून पार गळाटलो ना आम्ही. रोजच्या दिवसाला हायच मिरची.
कसं होईन का आता आपलं? जाऊ दे ह्या बाई, नाराज नको होऊ.
आता कसं होईल, आता काय करता?
तुला अगं पाऊस जर नाही झाला ह्या बाई, आपण इथं कसं खाऊ, पण लक्ष्मी जनावराचं चाऱ्याचं कसं होईन?
हर हर महादेव, हर हर महादेव, पाऊस येऊ दे, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव, पाऊस येऊ दे,
पाऊस येऊ दे,
हर महादेव पाऊस येऊ दे.
आपण तर कामाला लाजत नाही, खायला लाजत नाही.
अहो खायला लाजा दर्शिक आता, आता दुष्काळ पडलेला, आता थोडं थोडं खायचं.
थोडं थोडं खायचं.
मग म्हणजे का आपण खायला लाजत नाही, कामाला नाही लाजायचं, मग खायला लाजायचं, थोडं थोडं खायचं. आता जिथं दोन चार भाकरी खात होते का तिथं एकच खायची.
आज तर खाल्लीच नाही सकाळपासून मी.
पिठच नव्हतं घरात स्वयंपाकाला.
पिठाच नाही तर काय आहे? हाय का तुमच्या जावई ठिकाणाला?
हा
जावई इकडे तिकडे बोमट्या मारीत हिंडू राहिले.
कुठं गेलेत काय ना सकाळपासून?
रोज म्हणते मी काम पाहतो, मी आज धान्य आणतो, मी आज आमका आणतो.
काय कामाची काय गरज पडली तुम्हाला?
शाळेत फी भरायला पैसे नाही.
अरे देवा, बरं झालं तुम्ही माझ्याकडे आल्या, दुसऱ्या कोणाकडे गेले नाही. इथं लोक खायावाचून मरू राहिले सगळे, पण मी कसं आहे जरा बागेदार मोठा आहे. बरं झालं तुम्ही आले, चला तुम्हाला काम देतो, चला.
या पोरी या.
अगं बाई, या पोरी काय आणल्या माग?
हा, काय लागल्या?
मग
अरे लय गरीब आहेत, लय गरीब. अक्षरशः त्यांच्याकडे पाहून मला लय डोळ्यात पाणी आलंय. अरे बिचारे काम पाहू राहिलेत, काम.
आपलं काय झालं?
हा
आपलं काय झालं? तेच आहे आपलं बी काम. तर काय झालं? काम पाहायला गेलते ना, म्हणे पैसे घेऊन येतो आणि येताना दळून आणतो आणि धान्य आणतो.
काम पाहिलं
हा किती सरसा कधी गेले
काम
सकाळपासून गेले.
खायावाचुन मारायला लागले. ते पोरीला घेऊन आले लेकरांना माग.
हा
सकाळपासून पीठ नाही पाहुणे हो आपल्याला.
काय पाहुणे हो, तुम्ही तर म्हणे मी धान्य घेऊन येतो, दळण घेऊन येतो, पैसे घेऊन येतो. काय पाहुणे तर लई अवघड काम आहे बाई.
काय
हा, पोरीला घेऊन आलेत माग.
मग हा आपल्यालाच काम नाही.
तुम्हाला पैसे देतो आणि काम देतो, कुठून देता? हा
चल बाई आता.
काय पाहुणे कुठून आणले? लेकरं गेले असते त्यांच्या घरी काम देता आहे का तुम्हाला खायला अन्न नाही इथं?
हा ना.
हा पैशाचा पत्त्या नाही, साहेब जळून काय काम देता त्यांना? म्हणे का चला आमच्या घरी.
मी काम पाहिलंय, तुम्हाला पाहिलंय. मी काम पाहून आलोय गावातून.
काय काम?
मी काय असं रिकामा हिंडत नव्हतो.
काय काम पाहिलं?
अहो एक नंबर काम पाहिलंय तुमच्या दोघं सावलीतल्या सावलीत.
अगं बाया, काय काम आहे?
काय काय काम आहे?
काय काम आहे? शिवाय पेमेंट मारण्याची पगार जेवढे म्हणतात तेवढे पैसे.
अरे वा,
अहो, मग ऐका, आपण सगळे जाऊ मग, चौघ चौघ
हा
हा, आम्हाला पण काम आहे.
सगळे जाऊ ना.
मी ट्रॅक्टर चालवायला आहे आणि तुम्ही टेलर भरायला आहे.
अय्या, काय टेलर पाहिजे डाळिंबाचे?
कोंबड खत.
काय नाही, घाण
पाहुणे हो, त्याचा लय वास येतो,
हा,
वास येतो त्याचा.
वास येतो त्याचा लय.
अहो काय नाही, सेंट मारायचं सेंट. एक बाटली घेऊ आपण, पैसे लई येते.
माम येत ग बाई.
अहो भरायच्या टायमाला पाहुणे तोंडात उडत आहे मग.
हा, अहो तोंडाला बांधायचं.
अहो दम
तुम्ही दोघ जण जा.
हा
कोंडन ते गरमटे पाहुण्या लई.
हे म्हणले होते लाजायचं नाही.
हा,
हा
हा
लाजायचं काय काम पडलंय?
हा लाज
लाजायचं कधीच कामाला लाजायचं नाही.
हा, तू पण म्हणली होती.
कोई माई का लाल किसी को दो वक्त की रोटी नहीं देता,
बाबा भरली होती.
हा मा तर खरं आहे.
कष्टच करना पडता है. तुम्ही चला फक्त माझ्या संग.
ते
कोंबड खाताचा लय वास
अहो
कोंबड खात
येतो.
चला चला.
पाहुण्या कोंबड खात म्हणून नाकात वळवळ व्हायला लागली.
नाही नाही, काही नाही होत. अंडे बरे खाता घसा घसा.
अहो पाहुण्या,
कोंबड खत म्हणलं का तुमच्या नाकात वळवळ होती, तुम्हाला मळमळ होती, तुम्हाला वास येतो, दम कोंड येतो. आणि अंडे गटा गटा खाता, मीठ टाकू टाकू, दोऱ्यानी कापू कापू, चाकूनी कापू कापू, कोंबडी खाता, लेग पीस खाता, लेग पीस
अहो तुमच्या सासूला आवडत आहे.
बाया.
तळू तळू खाता. आणि कोंबडीचा गु उचलायचा म्हणल्यावर तोंडात जातो, आपलं वास येतो.